मी फायनली नापणेला, शेरपे नापणेला पोचलेलो आहे. 20 एक गाड्या राहू शकतील एवढी पार्किंग आहे.
आणि
आणि
इथे काचेचा ब्रिज आहे आणि इथून इकडे जायचं आहे काचेचं ब्रिजला.
तर इथे आहे सेल्फी पॉइंट, जो की आहे मस्त बटरफ्लाय असलेला, आत्ता लेटेस्ट चालू झालेला जो काचेचा ब्रिज आहे.
आणि तो
ते तुम्ही याचे भरपूर रील्स व्हिडिओ बघितले असतील, तर म्हटलं आपण पण दाखवावं आपल्या कोकणवासियांसाठी म्हणा किंवा बाहेरून येणारे प्रेक्षक जे असतील त्यांच्यासाठी, तर आपण हे दाखवूया. यासाठी मी आज napne ब्रिजवरती आलेलो आहे. तर हा जास्त
कोकणातलं सौंदर्य म्हणजे केवळ समुद्रकिनारीच नाही, तर डोंगर, धबधबे आणि आता तर एक वेगळीच ओळख निर्माण झालेली आहे, ती म्हणजे napne Sherpe glass ब्रिजची.
तर नमस्कार मंडळी, सुप्रभात. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे, थेट कोकणातून म्हणजे सिंधुदुर्गातून, माझ्या गावाहून. तर आज आम्ही निघालो आहे napne ब्रिजला, म्हणजेच जो की काचेचा ब्रिज आहे तो बघण्यासाठी. आजची जी ट्रिप आहे ती फुल धमाल होणार आहे आणि कोकण सिरीजमधला हा एक पुढचा भाग आहे. आज मी निघालो माझ्या फॅमिलीसोबत. तर आज मी बाईकने न जाता कारने जाणार आहोत, कारण फॅमिली मेंबर आहेत. आणि ऊन बघा कसं पडलं आहे, पावसाचे दिवस आहेत पण तरी पण आज ऊन पडलं आहे. चला हळूहळू या प्रवासाला सुरुवात करूया. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघत चला. चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया.
हाडल्या तर ते पाणी हे मारत
चला.
काची पुसूचा.
तर अशा तऱ्हेने आपल्या ट्रिपला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आपण आज निघालो ते सिंधुदुर्गातील वैभववाडी तालुक्यातील napne गावातील काचेचा ब्रिज बघण्यासाठी. napne धबधबा हा कोल्हापूर तरळे राष्ट्रीय महामार्गावरील नावधडे गावापासून सुमारे 6 किलोमीटर अंतरावरती आहे. तसंच तो वैभववाडी रेल्वे स्टेशनपासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावरती आहे. तर चला मग आपला प्रवास जो आहे हा चालू झाला आहे आणि आपण निघालो आहोत napne शेर्पेच्या दिशेने.
आता आपण तरळेच्या जवळ पोचलो आहे, तरळे नांदगावच्या जवळ. हां, तरळे बाजारपेठेत पोचलो आहे. तर तरळे बाजारपेठेत आल्यानंतर तुम्हाला असा फ्लायओव्हर लागेल. हा दिसतोय, हा फ्लायओव्हर लागेल असा. आणि फ्लायओव्हरच्या इथे हा फ्लायओव्हर चढायचा नाही आहे, तर फ्लायओव्हरच्या आधीच एक तर मुंबईकडून येत असाल तर लेफ्ट साईडलाच घुसायचं आहे आपल्याला, लेफ्ट साईडच ठेवायची आहे आणि लेफ्टच घ्यायचं आहे. आणि जर गोव्याकडून येत असाल तर फ्लायओव्हरच्या खाली सर्व्हिस रोडने जायचं आहे. आणि सर्व्हिस रोडला आल्यानंतर हा जो डेपो आहे, डेपोच्या थोडंसं पुढे येऊन याच्या राईट घ्यायचं आहे. आणि राईट घेतल्यानंतर तुम्हाला हा सरळ रोड लागेल, तो napne रोड असेल. हे बघा, या साईडला napne रोड, या साईडला आपल्याला जायचं आहे. तर काहीतरी खायला घ्यायचं म्हणून थांबलो आम्ही. हां, असो काय काय खाऊ काय चांगले हाडू?
2 किलो काय ना झाला.
2 किलो केळी रे, 2 किलो बस.
बांगडे साखर. थांब. दिसणार नाही ते.
वेल तर मंडळी नमस्कार, मी फायनली नापणेला, शेर्पे नापणेला पोचलेलो आहे आणि गाडी इथे पार्क केले. आणि हे तुम्ही बघू शकता की पार्किंगची थोडीशी सोय आहे. बऱ्यापैकी एक 20 एक गाड्या राहू शकतील एवढी पार्किंग आहे. आणि हे बघा, हा जो रस्ता आहे इथून या साईडला आपल्याला जायचं आहे, डाव्या साईडला, इकडून उजव्या साईडने आपण आलेलो आहोत. तर मंडळी चला आपण आता बघूया महाराष्ट्रातलं पहिलं वहिलं काचेचं ब्रिज. यस, पहिलं वहिलं काचेचं ब्रिज आहे महाराष्ट्रातलं आणि ते आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तो वैभववाडी तालुक्यातील napne शेर्पे या गावात हे काचेचं ब्रिज आहे. तर चला आपण ह्या ब्रिजचा बघू आणि एन्जॉय करू. मी तुम्हाला पण दाखवतो. तर चला आपण चाललो आहे आता ब्रिजच्या दिशेने. तर अतिशय सुंदर अशी जागा आहे, चहा पाण्याची सोय आहे. इथे लिहिलेलं आहे बघा, टुवर्ड्स काचेचं ब्रिज. आणि तुम्ही इथे आलात तर तुम्हाला नाश्ता, पाण्या, चहाची सर्व व्यवस्था आहे. वडापाव सेंटर आहे इथे, काचेचं ब्रिज आहे. आणि इथून इकडे जायचं आहे काचेचं ब्रिजला. आणि ही एक जागा आहे, हे ॲक्च्युली काय आहे I don't know, वसाहत वाटते. सो चला, हे बघा, हे तुम्ही बघू शकताय ही जागा. चला आता आपण फायनली आपल्या डेस्टिनेशन जवळ जाऊ. मजा येते.
ओ हो हो, ते इथे लिहिलेलं आहे, सर्व सूचना ज्या आहेत त्या इथे दिलेल्या आहेत आणि एका वेळी 25 व्यक्तींसाठी जागा आहे. CCTV footage आहे आणि फायनली आपण एंटर करतोय napne वॉटरफॉल. वाह वाह मंडळी हो, हे बघा फायनली आपण napne वॉटरफॉलच्या इथे पोहोचतोय आणि हा जो आहे napne waterfall आहे. चला खाली उतरूया हळूहळू. तर सुरुवातीला एंटरलाच एक मस्त फुलपाखरू आहे आणि लोकांची गर्दी तर आहेच. फोटो सेशनसाठी एक मस्त. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ते napne वॉटरफॉलवरती आणि तुम्ही इथे बघताय लोकांची किती गर्दी आहे. तर गणपतीचा सीझन चालू आहे, तर गणपतीच्या सीझनमध्ये एवढी गर्दी आहे की अक्षरशः खूप गर्दी आहे. ॲक्च्युली 25 लोकांची इथे मर्यादा आहे, एका वेळी 25 लोक थांबू शकतात, पण तुम्ही आजूबाजूला बघितलं तर भरपूर लोक आहेत. ब्रिजवरती फक्त 25 लोकांची कॅपॅसिटी आहे आणि त्या साईडला बघितलंच तर आणि इकडे बघितलं तर वॉटरफॉल पडतोय बघा आणि प्रवाह बघा पाण्याचा किती आहे, भरपूर प्रवाह आहे. आणि सिंधुदुर्गातलं हे पहिलं पहिलं वहिलं काचेचं ब्रिज आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे ब्रिज हे मला नक्की सांगा. ब्रिज बघा किती भारी आहे. तर आत्ता आपण आहोत जस्ट ते napne ब्रिजवरती आणि तुम्ही माझ्या इकडे खाली बघितलं तर पूर्ण काचेची म्हणजे शीळ दिसते, पूर्ण ॲक्रेलिक शीट कशी असते तशी ग्लास शीट आहे, तुम्ही बघू शकता. आणि खाली बघितलं तर पूर्ण पाणी दिसतंय. तर हे मस्त रंगबिरंगी रंगवलेले जे गोलाकार जे रॉड आहेत ते तर खूपच छान दिसत आहेत. आणि इथे CCTV कॅमेरे आहेत, प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे आहेत. फुल्ली सिक्युअर ब्रिज आहे बघा, सगळीकडे तुम्हाला कॅमेरे दिसतील. आणि माझ्या समोर आहे जो की तर इथे आहे सेल्फी पॉइंट जो की आहे मस्त बटरफ्लाय. तर बटरफ्लाय बघा किती मोठा आहे. तर असा काही बटरफ्लाय आहे. तर आता आपण ब्रिज बघू, चला ब्रिजच्या साईडला.
तर किती गर्दी आहे ना. आणि हा जो पॉईंट आहे हा 360चा आहे. तर खाली तुम्ही बघितलं तर पाणी दिसतंय बघा. हा आहे 360 डिग्री, पूर्ण गोलाकार आहे. मस्त मध्ये सेंटरला गोल केलाय. तर या इकडे हे बघा वॉटरफॉल, धबधबा बघा किती जोरात वाहतोय. मस्त. खूप दिवसापासूनची इथे यायची इच्छा होती, पण आता गणपतीच्या सुट्ट्या आहेत तर म्हटलं येऊन जाऊ दे. कोकण सिरीजमध्ये हे पण तुम्हाला दाखवून देतो की कोकणामध्ये जो असलेला आत्ता लेटेस्ट चालू झालेला जो काचेचा ब्रिज आहे ते तुम्ही याचे भरपूर रील्स व्हिडिओ बघितले असतील, तर म्हटलं आपण पण दाखवावं आपल्या कोकणवासियांसाठी म्हणा किंवा बाहेरून येणारे प्रेक्षक जे असतील त्यांच्यासाठी, तर आपण हे दाखवूया. यासाठी मी आज napne ब्रिजवरती आलेलो आहे. तर हा जास्त असं म्हणजे मोठा ब्रिज नाही आहे, थोडा एक 30-50 मीटरच्या आसपास आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही आहे. पण कलाकृती जी आहे ती एक नंबर कलाकृती आहे. आणि या साईडला बघा पूर्ण जे कलरफुल जे आहे ते कलर ग्रेडिंग खूप छान दिसतं. इथे काय लिहिलंय ते बघूया आपण, वाचूया काय लिहिलंय.
तो तिकडनं भारी येतात ना.
इथे लिहिलंय बघा, सिंधुरत्न समृद्ध योजना 2023-24, napne धबधबा सुशोभीकरण करणे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. या कामाचा लोकार्पण सोहळा माननीय श्री nitesh rane. आणि हे सर्वजण इथे आहेत. हे बघा. येस, चला ड्रोन शॉट घेऊ तर कसा वाटेल ते ड्रोन शॉट तुम्ही बघा आणि मला सांगा की व्हिडिओ कशी वाटते आणि हा ब्रिज कसा वाटतो. चला आपण ड्रोन शॉट घेऊया.
हा फक्त ब्रिज नाही तर कुटुंबियांसोबत आणि मित्रांसोबत एक अविस्मरणीय क्षण अनुभवायचा असतील तर इथे नक्की या. हे आहे आपल्या कोकणातील वैभववाडी napne शेर्पे येथील ग्लास ब्रिज. ग्लास ब्रिज हा केवळ पर्यटनाचा भाग नाही तर कोकणातील निसर्गाची ताकद आणि आधुनिकतेचं उत्तम मिश्रण आहे. हा प्रकल्प इको टुरिझम डेव्हलपमेंट अंतर्गत उभारलेला आहे. ब्रिज स्टीलच्या मजबूत संरचनेवर बांधलेला असून काच टेम्पर ग्लासची आहे. इथे प्रत्येक वेळी मर्यादित पर्यटकांना प्रवेश दिला जातो. इथे येऊन बघा आणि हा अनुभव घेऊन जा.
तर मित्रांनो, कसा वाटला वॉटरफॉल आणि जे ब्रिज तुम्ही बघितलं ते तुम्हाला कसं वाटलं ते मला सांगा कमेंटमध्ये. तर आपण बाहेर आलोय, चलो. मग आयुष, कसं वाटलं ब्रिज?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं, बरं ठीक आहे. आपण सुनीलला विचारूया, जो काचेचा ब्रिज बघितला तो कसा वाटला?
मस्त, छानच, सुपर.
ओके, सो वैभववाडीमध्ये पहिल्यांदाच.
आम्ही तर हे महाराष्ट्रात पहिल्यांदाच हा काचेचा पूल आहे आणि तो आम्ही आज बघितला आहे. खूप एन्जॉयमेंट केली, चांगलं वाटलं.
सो पार्किंगला एंट्रीला चिखल आहे कारण जागा खाली आहे. एक नंबर, जबरदस्त मजा आली. आपली गाडी समोर आहे आणि आपण आता निघूया. चला जाऊया ना.
चला आता
स्टाईल दाखवतात मा.
काय झाला?
स्टाईल दाखवतात मरे.
मांजर बघ कसं बसला.
चला तर बघले मरे काचेचो ब्रिज बघले मा. आमच्या महादेवांना कंटाळा आलाय, बोलतो इथे काय स्टाईल मारायला आलाय काय. त्याला सांगितलं टाईल्स खाली आहेत. कसं वाटलं वेंगुर्ल्या? किती वेंगुर्ल्या काय हा? काय बघू जाय वेंगुर्ल्या? काय रे वेंगुर्ल्या काय हा? कोण हा वेंगुर्ल्याक तुझो? चला रे बसा. चलो चलो गाईज, सगळं झालेलं आहे फिरून. हा गाडी स्टार्ट नाही. चल, वातावरण पावसाचं झालंय बाबा, वातावरण एकदम गडद झालेलं आहे.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा आणि माझ्या UK rides या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.